मिळकत लिलाव करण्याचा, विक्री करण्याचा एखाद्या न्यायालयाचा, लवादाचा किंवा ज्यांना कायद्याने तसे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाऱ्याचा आदेश होतो. मिळकतीची विक्री करण्यासाठी शासकीय अधिकारी मिळकतीमध्ये जातात, त्यांना तेथे अडवलेले जाते. तू कशी विकतो तेच बघतो, अशा धमक्या दिल्या जातात. याबाबत कायद्यामध्ये काय तरतूद आहे? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. एखाद्या शासकीय अधिकाऱ्यांनी एखादी मिळकतीची कोणत्याही आदेशाने विक्री करण्यासाठी मिळकतीमध्ये गेल्यानंतर त्यांना त्याचे काम करण्यापासून रोखल्यास हा भारतीय न्यायसंहितेचे कलम दोनशे एकोणीस प्रमाणे गुन्हा असून या गुन्ह्यासाठी एक महिन्यापर्यंतची शिक्षा, पाच हजार रुपये दंड किंवा दोन्ही होऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही आदेशाच्या मिळकतीची विक्री करण्यासाठी कोणतेही शासकीय अधिकारी आलेले असतील तर त्यांना अडवण्याऐवजी त्या आदेशाविरुद्ध वरिष्ठ न्यायालयामध्ये दाद मागून स्थगिती आदेश घ्या. कायद्याचे.